आझाद मैदान येथे महाराष्ट्रातील गावगाड्यामध्ये अत्यंत महत्वाचा, अत्यंत प्रभावी असणारा ग्राम रोजगार सेवक हा घटक गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळ्या मागण्यांच्या संदर्भात आंदोलन करतोय. आज तुम्ही सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, हजारो गावातून आज इथं उपस्थित आहात.
कोणाकडे गेला? आयुक्तांकडे गेला.
मला दुपारीच आमचे आटपाडी आणि जतचे रोजगार सेवक यांचा मला फोन आला की आझाद मैदानावरती आम्ही आलोय आणि म्हणून म्हटलं तुमच्याकडे येण्यापूर्वी सरकारशी बोललं पाहिजे आणि म्हणून माननीय रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले साहेब जे सकाळी गावाकडे होते त्यांच्याशी फोनवरून चर्चा केली. तुमचं एक शिष्टमंडळ तिथं आलं होतं,
हळूहळू महाराष्ट्र शासनाने
त्यांनाही सोबत घेऊन चर्चा केलेली आहे. महत्वाचे तुमचे दोन विषय आहेत.
त्याची परिणती काय झाली?
एक विषय म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासनानं जो आठ हजार रुपये मानधन ग्राम रोजगार सेवकांना द्यायचा निर्णय घेतलाय त्याची अंमलबजावणी म्हणजे ते मानधन तुमच्या खात्यामध्ये वर्ग झाले पाहिजे, ही तुमची प्रमुख मागणी आहे. मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा विषय मी लावून धरला होता आणि त्याच्यानंतर हा जो शासन निर्णय झाला त्यामध्ये लेखाशीर्ष निर्माण करणं आणि लेखाशीर्ष निर्माण करून त्या माध्यमातून तुमचं मानधन तुमच्या खात्यावरती वळतं करणं. तर आता आनंदाची बाब ही आहे की ग्राम रोजगार सेवकांना जे मानधन द्यायचं आहे त्याच्यासाठी जे लेखाशीर्ष अपेक्षित होतं त्याला राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. आता तुम्हाला तुमचं मानधन मिळावं यासाठी मी स्वतः पाठपुरावा करतोय आणि तुम्ही निश्चिंत राहावा. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी हा मुख्यमंत्री असताना देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढला आणि भरत शेठ गोगावले साहेब पण मोकळ्या ढाकळ्या मनाचा माणूस आहे, गावाकडचा माणूस आहे आणि त्यामुळं तुम्हाला तुमची जी आता मला वाटतं ऑक्टोबर एक वर्ष झालं, म्हणजे आज तारीख आहे पंधरा ऑक्टोबर, म्हणजे उलट तुमचं सगळं रिझर्व्ह आहे, एकदम मिळालं म्हणजे तुमच्या कुठल्या तरी कामाला येईल. नाहीतर आठ आठ हजार आला असतं तर असंच आपण खर्चून टाकलं असतं. आता किमान बारा ते शहाण्णव म्हणजे एक लाख रुपये आलं तर एखादं चांगलं काम करू शकतो. मी त्यांच्याकडे आज हीच मागणी केली की आता देताना आम्हाला सगळे पैसे एका वेळेस द्या, म्हणजे काहीतरी आपल्याला कामाला पैसे येतील. दुसरं काही मागचे जून पासून तुमचे मानधन झाले नव्हते तर ते पण तुम्हाला ऑगस्ट मध्ये काय आणि सप्टेंबर मध्ये. कोतवालाची पहिली वाढवायची दोनशे तीनशे हायेस्ट पाचशे, आता डायरेक्ट पंधरा हजार केले, पंधरा हजार. परत पोलीस पाटील आले, अहो म्हणले कोतवालाचं मानधन वाढलं, पोलीस पाटलाचं मानधन नाही. ते म्हणाले, अरे तुला कोतवालापेक्षा मानधन कमी आहे. आणि त्यात आता आपण आरक्षणातून सगळे पोलीस पाटील आपण भरती करतो. काय मागासवर्गीय भाऊ आपले पोलीस पाटील झालेत, त्यांना जमीन नाही, जागा नाही, जनावरं नाहीत, शेळ्या नाहीत, मेंढ्या नाहीत, म्हशी नाहीत, काय नाही त्यांचं इन्कम सोर्स. कुणाच्या तरी शेतात ते कामाला जायचे. आता पोलीस पाटील म्हटल्यावर शेतात पण जाता येत नाही. ज्या ज्या शेतात जायचे गावभर सांगतो पोलीस पाटील माझ्या रानात कामाला आलाय, त्याला तिथं पण जाता येत नाही. त्यांना दोन वेळा देवाभाऊनी मुख्यमंत्री असताना एकदा आणि आता आठ हजार रुपये मानधन वाढ, म्हणजे आठ हजार मानधन वाढ तुम्ही सगळं रेकॉर्ड काढून बघा, कोतवालांच्या मानधनाची वाढ रेकॉर्ड काढून बघा, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतिहासात मानधन वाढ झाली नाही इतिहासामध्ये. हे गावातले लोक आहेत ना, कोतवालाचं काम कोणाचं आपलं आहे, पोलीस पाटलाचं काम कोणाचं आहे आपलं आहे, अंगणवाडीमध्ये पोरं कोणाचे जातात, गरीबाचे जातात का श्रीमंताचे? गरीबाचे जातात ना. ग्रामसेवक, कंत्राटी ग्रामसेवक, त्याला मानधन नव्हतं, इकडं मानधन नाही वाढवलं, तिकडं जरा त्रास व्हायचा ना गावात, त्याला मानधन वाढवून दिलं. तुम्ही तर ग्रामसेवकाचे अत्यंत जवळचे मित्र आहात, त्यांची अडचण समजून घेतली सरकारनं. शिक्षण सेवक, आपल्या पोरांना शिकवणारे शिक्षक, त्यांना जर पगार नसेल तर त्याची मानसिकता चांगली राहील का सांगा? तो शिकू शकेल का? मग नुकसान कोणाचं आहे? आपलं आहे ना. तिथं पोरं कोणाची आहेत? बारा बलुतेदाराची, अठरा पगड जातीतली, शेतकऱ्याची, कष्टकऱ्यांची, गरीब मराठा समाजाची, ओबीसी मायनर, गाव गरीब लोकांची. तिथं झेडपीच्या शाळेत पोरं शिकायला आहेत. आपण सगळे जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो. जर शिक्षकाची मानसिकता ठीक नसेल, त्याचं निम्म लक्ष घराकडे, निम्म लक्ष शाळेत, पोरं शिकतील का सांगा? त्यांच्या मानधनामध्ये ऐतिहासिक वाढ आपल्या सरकारने केली, ऐतिहासिक वाढ करून टाकली. असे अनेक विषय सरकारने केलेले आहेत. आता दोन विषय, तुमचा एक आणि शिपायांचा एक. शिपायाचा सुद्धा मार्गी लावणार आहे आपण, त्याला सांगा गावात गेल्यावर.
नाही नाही त्यांची पण खूप अडचण आहे. काय काय सरपंच मुद्दाम त्यांना पगारच देत नाहीत. त्यांच्यासाठी आपण मला वाटतं यावलकर समिती स्थापन केली होती. यावलकर समितीने शिपायांच्यासाठी एक अहवाल दिलेला आहे आणि मी त्याचा पाठपुरावा करतोय. यावलकर समितीने जो अहवाल दिला आहे तो अहवाल सरकारनं मान्य करून त्यांना पण न्याय द्यावा. आणि तुमचं फक्त खात्यावर वर्ग करायचंय, तुमचं आता दुसरं काय लय टेन्शन नाही, तुमचं डायरेक्ट खात्यात वर्ग करायचं आहे. हे खात्यात वर्ग होईल, त्याची तुम्ही चिंता करू नका. तुम्ही आज दिवाळीच्या काळात सगळे इकडे आलाय, मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आपलं अधिवेशन आता मला वाटतं तीन डिसेंबरला, बरोबर ना, तीन डिसेंबरला सुरू होत आहे. तोपर्यंत आपण पाठपुरावा करू सरकारकडं आणि सरकारकडून तुम्हाला न्याय मिळवून देऊ, एवढंच सांगतो तुम्हाला. विनंती एवढीच करतो की तुम्ही गावात जरा लक्ष द्या आणि हे जे सगळे शोधून काढा गावात गेलं तलाट्याकडं यादी घ्या. हा अरे पण तुमचं कोणी हलवत नाही, तुम्ही गावात काम करा जोरात नेटानं, मी आहे ना तिथं तुमचा माणूस. तुमची बाजू ते ग्रामसेवक, तो पण विषय झाला मागाशी, पार्टी बदलली का ह्याला पहिला काढा म्हणते. हा पहिला म्हणजे तुम्ही पण लय खोड्या केलेल्या असतात ना, त्याला ह्याला पहिला काढा म्हणते. त्यामुळं आता आमचं असं ठरलंय सरकारचं, जो रोजगार सेवक चांगल्या क्वालिटीचं काम करतोय त्याला ग्राम सभेमध्ये सुद्धा हटवता येणार नाही, अशा पद्धतीचा सरकारकडे आम्ही पाठपुरावा करतोय. आणि काय तुमचे नवीन विषय असले तर द्या, मी सदाभाऊ खोत, आम्ही तुमच्यासाठी गडी मोकळेच आहे, काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कोणाला जायची पण गरज नाही. आम्ही पूर्ण वेळ तुमची बाजू लावून धरू, कारण आम्हाला त्याची जाणीव आहे की तुम्ही गावामध्ये व्यवस्थित असल्याशिवाय गावाचा विकास होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे तुमच्या हातात आहे आणि त्यामुळे आमचा पण त्यामध्ये स्वार्थ आहे. कारण ग्रामसेवक आणि रोजगार सेवक सरपंच एकत्रितपणे जर गेले तर गावातले सगळे प्रश्न या रोजगार हमीतून मिटू शकतात. अरे दुर्दैव आहे आपलं, देशामध्ये छोटी छोटी राज्य, मी विधान परिषदेचा आमदार असताना या समितीवरती सदस्य होतो. महाराष्ट्र अठरा नंबरला आहे, लाजीरवाणी बाब आहे आपल्यासाठी मित्रांनो. छत्तीसगड सारखं राज्य, झारखंड सारखं राज्य वर टॉपला टॉपला. अरे केंद्राचा पैसा आहे ना, त्याला काय इथला पैसा नाही. शंभर दिवसाचा पगार केंद्र सरकार देतोय. केंद्र सरकारचं धोरण आहे की या देशातल्या ज्यांचा जॉब कार्ड आहे त्या माणसाला किमान शंभर दिवस काम दिलं पाहिजे. आणि आपलं सरकार त्याच्या पुढे जाऊन म्हणतोय केंद्र सरकारने शंभर दिवस काम दिलं तर वरचे जे दोनशे पासष्ट दिवस आहेत ते आपलं सरकार देणार. अरे आपल्या सरकारचं राहू द्या, पण केंद्राचं शंभर दिवस काम जर तुम्ही गावातल्या लोकांना दिलं ना, गावातले लोक लखपती होऊन जातील.
तुम्ही तो सगळा जी आर वाचून काढा, रोजगार सेवकांनी तो सगळा जी आर वाचून काढा. आपल्याला नुसती विहीर माहित आहे, आपल्याला नुसता गोटा माहित आहे, आपल्याला नुसता सार्वजनिक रस्ता माहित आहे. दोनशे अडीचशेच्या वर कामं तुम्ही देऊ शकताय, दोनशे चौसष्ट कामं तुम्ही कराल असं आयडियल काहीतरी. हे जे पालघर जिल्ह्यामध्ये मला ते गावाचं नाव माहित नाही, त्या गावानं अत्यंत चांगल्या पद्धतीने ते गाव डेव्हलप केलंय. हा हा आपण बघितलं पाहिजे सरपंच साहेब, आपण जाऊन येऊ.
कुमार कुमारपाडा.
सरकारकडे तुम्हाला कुठला निधीच मागायला जावं लागत नाही. कुशल अकुशल एवढा निधी तुमच्या गावात येतोय. इकडे मातीची कामं होतील, इकडे कॉन्क्रीटची कामं होतील. कुणाकडे जायची गरज नाही तुम्हाला, आमदाराकडे जायची गरज नाही, खासदाराकडे जायची नाही. इतकं सक्षम तुम्ही गाव करू शकता, इतकं डेव्हलप तुम्ही काम करू शकता. आणि म्हणून मी तुम्हाला दिवाळीच्या खूप शुभेच्छा देतो. तुम्ही एकदम बिनधास्तपणे जावा. मी आताही परत सहा सात वाजता माननीय मंत्री महोदयांच्याकडे जाणार आहे. तुमचे कोण दोन चार लोक असतील तर या, त्यांची भेट घालून देतो. परंतु तुमचं मानधन तुमच्या खात्यावरती देवाभाऊंचं सरकार वर्ग करील, त्यात काही अडचण नाही, कारण त्यांची भूमिकाच एकदम स्पष्ट आहे. गाव गाड्याच्या भोवती फिरणारी त्यांची भूमिका आहे. गावातल्या लोकांना केंद्र बिंदू स्थानी मानून जेवढं करायला लागतंय ते सगळं करायची तयारी आपल्या सरकारची आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. हा, ही गोष्ट खरी आहे, थोडा उशीर झालाय, परंतु नक्की तुमचं हे सगळं जे मानधन आहे ते तुम्हाला मिळेल, अशी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून करू. मी पण एकदम ठोस कसं काय बोलतो, मी काय मंत्री आहे का नाही, पण मला विश्वास आहे, कारण हे सरकार गावातल्या लोकांना डावलत नाही, गावातल्या सगळ्या घटकांचा परिपूर्णपणे विचार करताय. म्हणून मी तुमच्या समोर इतकं रोखठोकपणे बोलतोय. आता लेखाशीर्ष झाल्यामुळं मानधन देणं हा फार आता व्यवस्थित आणि सोपा विषय झालेला आहे. फक्त निधी उपलब्ध करणं आणि तो तुम्हाला देणं, परत ते तुमचे खाते काढणं. आता मी तुमच्याकडून विषय ऐकला, जेवढे जेवढे विषय आहे तेवढे तुम्ही आमच्या कानावरती घालत जावा. आम्ही त्याचा नक्की पाठीमागे लागू, त्याचा पाठपुरावा करू आणि तुम्हाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे जे करावं लागेल ते आम्ही सगळं करू. एवढं या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. मला इथनं एवढा तगादला, तुम्ही इकडं, मी म्हटलं तुम्ही तिकडे येणार, तुम्ही इकडे या. म्हटलं ठीक आहे, म्हटलं एकदा जाऊ, तुम्ही तर सगळ्या भागातून आलाय, किमान तुमच्याशी बोलणं तर होईल. इथून गेल्यानंतर तुम्ही गावात सरकारची भूमिका काय आहे हे सुद्धा तुम्ही सांगाल ना. ते आपल्या शिपाई भावांना गेल्या गेल्या सांगा, निवांत राहा, एवढा तेवढा दिवाळीचा बोनस सरपंचाकडून जरा माया लावून घे, पुढच्या वेळेस तुझा निर्णय आम्ही व्यवस्थितपणे सरकारकडून जो योग्य आहे. कारण शिपाई पण खूप गावात काम करतोय हो, त्याला जन जन यायचं खवळायचं, जन जन यायचं शिवाय, गटार तुंबलं कुठे गेला, पाणी नाही सुटलं कुठे गेला, पहिले शिव्या त्याला देते. ते बिचार गावात सगळ्याच्या शिव्या खात आहे आणि म्हणून त्याचा सन्मान झाला पाहिजे, ही भूमिका आपली आहे. आणि तशा पद्धतीचा पाठपुरावा मी स्वतः करतोय या विषयामध्ये. आणि आता या अधिवेशनापूर्वी एक चांगली त्यांची मिटिंग घेऊन मंत्री महोदयांना तिथं घेऊन जाऊन कशा पद्धतीनं मार्ग काढायचा याचा एक आम्ही विचार करतोय. एवढं या निमित्तानं बोलतो. तुम्ही सगळेजण इकडं आलेला आहे मुंबईला, त्याबद्दल तुमचंही, कारण काय आपण पण संघटित असल्याशिवाय सरकारपर्यंत या गोष्टी जात नाहीत. आज तुम्ही नुसतं इकडं आलाय तर तिकडे मंत्रालयात गडबड सुरू आहे, गडी इकडं आलेले आहेत, दिवाळी तोंडावरती आहे, तर आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि आंदोलन हा आपल्याला लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, आपण त्या विषयावरती बोललं पाहिजे. परंतु तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे शांततेत हे आंदोलन केलं. तुम्ही पुढचं तुमचं काय तुमची संघटनेची लोक तुम्हाला सूचना देतील, परंतु मी तुम्हाला एवढं सांगतो की या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा आम्ही करतो आणि तशा पद्धतीने सरकारला निर्णय घेण्यासाठी भाग पाडतो, एवढं बोलतो आणि थांबतो.